एस टी बस चालकास मारहाण करणे पडले महागात. निकालांती तीन वर्ष कठोर कारावास व एकूण रक्कम सहा हजार रुपयाची दंडाची शिक्षा. दिनांक सहा नऊ दोन हजार एकोणीस रोजी दुपारी दोन पंचवीस वाजता चिपळूण ते मिरज एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा दहामध्ये प्रवासी घेऊन फिर्यादी विकास तुकाराम जाधव एस टी बस चालक यांच्यासोबत असणारे वाहक संतोष नागोजी सावंत यांच्यासह जात असताना सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कोयनानगर ते पाटण रोडवर एराडगावच्या पुढे अर्धा किलोमीटर अंतरावर पाटण बाजूस अचानक टाटा इंडिगो टिगो कार क्रमांक एम एच पन्नास एल एकवीस त्रेपन्न वरील चालकाने फिर्यादीच्या एस टी बसला कार आडवी मारल्याने फिर्यादीने त्यास कार व्यवस्थित चालव, अपघात होईल असे म्हणाले असता शंभर फुटावर कार रस्त्यात आडवी लावून एस टी बस थांबवून एस टी बसमध्ये घुसून चालक कॅबिनमध्ये फिर्यादी विकास तुकाराम जाधव एस टी बस चालक यांना आरोपी संजय हरिबा पाटील, कृष्णा सखाराम पाटील, सुरेश आनंदा पाटील यांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी विकास तुकाराम जाधव एस टी बस चालक यांना हाताने मारहाण करून शिवीगाळ करून दमदाटी करून धमकी दिली. तसेच आरोपी क्रमांक एक संजय हरिबा पाटील याने त्याच्या नाकावर जोरात फाईट मारल्याने त्याच्या नाकातून रक्तस्राव होऊन त्याच्या नाकाचे हाड फ्रॅक्चर झाले. म्हणून फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध पाटण पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्तावन्न दोन हजार एकोणीसने आरोपी संजय हरिबा पाटील, कृष्णा सखाराम पाटील, सुरेश आनंद पाटील यांच्याविरुद्ध भादवी कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, पाचशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या खटल्यात सहाय्यक जिल्हा सरकारी वकील श्री मिलन देवी कुलकर्णी यांनी सरकारी पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदार तपासले. तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता श्री आर डी परमाज यांनी खटल्यातील शिक्षेवर जोरदार युक्तिवाद केला. त्यातील तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती सोनावणे यांनी सदर गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर घटना पाहणारे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार वाहक संतोष नागोजी सावंत, फिर्यादी विकास तुकाराम जाधव, एस टी बस चालक, पंच, वैद्यकीय अधिकारी व तपासी अंमलदार यांच्या साक्षी महत्त्वाच्या कोर्टात गुन्हा शाबित झाल्याने आरोपीस अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन श्री डी बी पतंगे सो यांनी दोषी धरून आरोपी संजय हरिबा पाटील, कृष्णा सखाराम पाटील, सुरेश आनंदा पाटील यांना भादवी कलम तीनशे त्रेपन्न अन्वये तीन वर्ष सश्रम कारावास, चार हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा, दंड न भरल्यास एक वर्ष साधा कारावास, भादवी कलम तीनशे बत्तीस अन्वये दोन वर्ष सश्रम कारावास, दोन हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा, दंड न भरल्यास सहा महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. सदर गुन्ह्यातील फिर्यादी विकास तुकाराम जाधव यांना दंड रकमेतून नुकसान भरपाई रुपये दहा हजार देण्याचे हुकूम झाला आहे. खटला चालवतेवेळी कोर्ट पैरवी प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे कराड कोर्टातील कोर्ट ड्युटीचे police constable Shri Prashant Bhingardeve, Patan police station यांनी सहकार्य केले. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.